नांदेड येथील तरुण शेतकरी घेतोय तर स्ट्रॉबेरीचे यशस्वी उत्पादन स्ट्रॉबेरी हे पीक फक्त थंड हवेच्या प्रदेशातच पिकते परंतु नांदेड जिल्ह्यातील बारड येथील बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्याने आपल्या शेतात स्ट्रॉबेरीचे यशस्वी उत्पादन घेत एक वेगळा प्रयोग केला आहे सध्या शेतकरी बालाजी यांच्या शेतातील स्ट्रॉबेरी पाहण्यासाठी भोकर अर्धापूर परिसरातून लोकांची गर्दी पाहायला मिळते मराठवाडा व नांदेड हा परिसर तसा शेतीच्या आणि हवामानाच्या दृष्टीने कोरडवाहू प्रदेश म्हणून ओळखला जातो पण नवनव्या संशोधनांचा वापर करीत हवामान आणि सेंद्रिय खताचा मुबलक वापर करीत या तरुण शेतकऱ्याने स्ट्रॉबेरीची यशस्वी लागवड केली या परिसरात प्रामुख्याने हळद केळी ऊस गहू ही पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात पण पारंपरिक पिके घेता बालाजी यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली प्रारंभी पंधरा गुंठे जमिनीवर अत्याधुनिक पद्धतीचा वापर करीत गांडूळ खताचा आणि सेंद्रिय खतांचा वापर केला आहे त्याचबरोबर मल्चिंग पेपरचा वापर केला असल्याचंही शेतकरी बालाजी उपवार यांनी सांगितलं आहे माझं नाव बालाजी मारुती पाहुपवार रानार बारड तोखेड येथील मी एक तरुणी शेतकरी आहे मागील तीन वर्षापासून मी स्ट्रॉबेरीची शेती करतो आहे स्ट्रॉबेरी ही जी आहे आपली पूर्णपणे शंभर टक्के सेंद्रिय आहे आपण स्ट्रॉबेरी थेट शेतीच्या बांधा शेताच्या बांधावरून आपली स्ट्रॉबेरी विक्री होते आता तर आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती आता आपल्या शेतासमोर स्ट्रॉल लावून दररोजची तीस किलो स्ट्रॉबेरी ही विक्री करतो आहे मी आता सध्याच्याला आपला स्ट्रॉबेरीचा दर है हा प्रति किलो तीनशे रुपये याप्रमाणे आहे व माझी पूर्ण जी स्ट्रॉबेरी आहे तीस किलो पूर्ण स्ट्रॉबेरी माझी जी तीस किलो आहे ती आत्ता शेताच्या बांधावरून थेट खरेदी होत आहे विक्री होत आहे खर्च ज़ा ज़ा याला किती झाला लागवड कशी प्रमाणात कुठून ह्याचा खर्च जर जर पाहिला तर दहा गुंठ्यासाठी साधारणतः हा याचा खर्च जे आहे ते दीड लाख रुपये येतो तर ह्याला जे आहे आपण सेंद्रिय करत असल्यामुळे आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती थेट शेतामधून विक्री होते आहे आतापर्यंत उत्पन्न किती झाले एकूण किती होईल असे अशा आतापर्यंत उत्पन्न साधारणतः माझं एक एक लाख रुपयाच्या आसपास झालेला आहे अजून एक पाच लाख रुपयाची मला अपेक्षित उत्पन्न आहे स्ट्रॉबेरीपासून स्टॉबरी ही थंड हवेच्या ठिकाणचंच मक्तेदारी आहे असं म्हणतात परंतु ते मक्तेदारी मोडत काढत आपण नांदेड जिल्ह्यामध्ये तीन ते चार वर्षापासून स्ट्रॉबेरी पिकवतो आहे स्ट्रॉबेरी खाण्यासाठी स्ट्रॉबेरीचे हे शरीरासाठी खूप काही फायदे आहेत स्ट्रॉबेरी ही मधुमेह डायबेटीज शुगर ह्या माणसांसाठी सर्वातच फायद्याची असते शेतकऱ्याला काय शेतकऱ्यांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून स्ट्रॉबेरीसाठी एक स्ट्रॉबेरी इकडे वळावे स्ट्रॉबेरी एक नगदी पीक म्हणून स्ट्रॉबेरी घेण्यासाठी शेतकऱ्यांची काहीच हरकत नाही शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी शेतीकडे यावे रिपोर्ट एसबीएन मराठी नांदेड